छोट्या छोट्या संकटांना जो घाबरेल तो यशस्वी कसा होईल? आयुष्यातल्या प्रॉब्लेमला चॅलेंज म्हणून जर स्वीकारता आलं ना, तर आयुष्यात असं घाबरणं, भीती वाटणं आणि भविष्याची चिंता राहणारच नाही. कोणाच्या आयुष्यात प्रॉब्लेम नाही? कमी अधिक प्रमाणात सर्वांच्याच आयुष्यात प्रॉब्लेम असतातच. आपण काय करतो? कम्पेअर करतो आणि कम्पेअर अशा लोकांसोबत करतो ज्यांच्याकडे आपल्यापेक्षा खूप जास्त आहे. थोडं आजूबाजूला बघा, खूप सारे लोक असे आहेत की ते आपल्यासारखं जगण्याचं स्वप्न बघतात. आपल्यापेक्षा त्यांच्याकडे खूप कमी आहे, पण त्यांच्याकडे ती गोष्ट आहे जी आपल्याकडे नाही आहे. समाधान, चॅलेंज स्वीकारण्याची तयारी, स्वीकार भाव, आनंदी राहणं, खुश राहणं. त्यांची आयुष्याबद्दल काहीच तक्रार नाही आहे. अहो, तुमच्याकडे सगळं काही आहे पण तुम्ही समाधानी नाही तर काय मिळवलं? आणि तुमच्याकडे आता काही नाही आहे पण तुमच्यात हिंमत आहे, धमक आहे, तक्रार काहीच नाही आहे आणि यस, मी कार्य करत राहील आणि नक्की मला जे पाहिजे ते मिळवेल, असा विजेत्याचा भाव असेल तर तुम्ही सगळं काही मिळवलं. तेव्हा समाधानी राहा, खुश राहा, चॅलेंजेस स्वीकारा, हसत राहा. तुम्हाला काय वाटतं?